नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अनेकदा पाहतो की नाही की पूजा किंवा अभिषेक हे म्हणजे केवळ काही नियमांची एक मोठीच्या मोठी यादी, हे असं करा, ते तसं करू नका, ह्या वस्तू वापरा, त्या नकोत. पण मला नेहमी प्रश्न पडतो की ह्या सगळ्या नियमांमागे खरंच काही सखोल विचार आहे की ही केवळ एक परंपरा आहे जी आपण वर्षानुवर्षे पाळत आलो आहोत? आज आपण ह्याच गोष्टीचा शोध घेणार आहोत. असं समजूया की आपण एका प्राचीन भारतीय कोडला किंवा म्हणा अल्गोरिथमला डिकोड करायचा प्रयत्न करतोय, ज्याला आपण पूजा म्हणतो. वरवर पाहता हे काही नियम आहेत, पण खरंच याच्या आतमध्ये मनाला शांत आणि केंद्रित करण्याची एक पद्धतशीर प्रणाली दडलेली आहे का? आणि आजच्या या सखोल चर्चेसाठी आपण आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका लेखनाचा. शीर्षक आहे धर्मशास्त्रानुसार अभिषेक व पूजाविधीचं सुयोग्य आयोजन. चला मग या अल्गोरिथमचा प्रत्येक भाग उलगडून पाहूया. तर मग सुरुवात करूया सगळ्यात मूलभूत गोष्टींपासून, म्हणजे पूजेच्या सेटिंगपासून. या लेखनात सुरुवातीलाच काळ, देश आणि वातावरण, म्हणजे वेळ, जागा आणि तिथलं पर्यावरण यावर खूप भर दिला आहे. असं म्हटलंय की सूर्योदयाची वेळ, शुभ तिथी, नक्षत्र हे महत्वाचं आहे. जागा स्वच्छ, शांत हवी. हे सगळं तर ठीक आहे, पण याचं महत्त्व इतकं का मानलं गेलं आहे? म्हणजे देवाची पूजा करायला कुठलीही वेळ किंवा जागा चालून जायला हवी, नाही का?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि याकडे जर आपण निव्वळ नियम म्हणून पाहिलं तर ते जाचक वाटू शकतं. पण यामागे एक मानसशास्त्रीय तत्व आहे. याला आपण आजच्या भाषेत प्रायमिंग म्हणू शकतो.
प्राइमिंग?
हो, म्हणजे कोणत्याही महत्वाच्या कामासाठी आपण आपल्या मनाला आणि शरीराला आधी तयार करतो. आता बघा, सूर्योदयाची वेळ ही नैसर्गिकरित्या शांत आणि सात्विक मानली जाते. दिवसाचा कोलाहल, कामाची धांदल हे अजून सुरू झालेलं नसतं. अशा वेळी आपलं मन ग्रहणशील असतं, त्याला एकाग्र करणं सोपं जातं. तसंच स्वच्छ आणि शांत जागेमुळं मनात आपोआप एक सकारात्मक ऊर्जा येते. तुम्हीच विचार करा, जर आपण एखाद्या गोंधळाच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी अभ्यासाला बसलो तर आपलं लक्ष लागेल का?
नाही लागणार, अजिबात नाही.
नाही लागणार. धर्मशास्त्र हेच सांगते की पूजेचा मुख्य उद्देश जर मनाची एकाग्रता साधणं असेल तर त्यासाठी बाह्य वातावरण अनुकूल असणं ही पहिली आणि अत्यंत आवश्यक पायरी आहे. बाहेरची शांतता तुमच्या आतल्या शांततेला जागृत करते.
अगदी. म्हणजे हे एक प्रकारे आपल्या मनाला त्या विशिष्ट अनुभवासाठी तयार करण्यासारखं आहे. हे पटतंय, कारण माझं स्वतःचं असं आहे की आजूबाजूला पसारा असेल तर मला कोणत्याही कामावर लक्ष केंद्रित करता येत नाही.
तर समजा वातावरण तयार झालं, जागा निवडली, पण मग पुढचा मुद्दा येतो तो युजरचा, म्हणजे पूजा करणाऱ्या व्यक्तीचा. लेखनात साधकाच्या तयारीवरही भर दिला आहे. शारीरिक स्वच्छता म्हणजे स्नान वगैरे हे तर आपल्याला माहीत आहे, पण त्यापेक्षाही मनाची तयारी जास्त महत्वाची आहे असं म्हटलंय. अहंकार, क्रोध, मत्सर या भावना बाजूला ठेवून पूजा करायला हवी. आता हे ऐकायला खूप आदर्श वाटतं, पण हे व्यवहारात कितपत शक्य आहे? म्हणजे समजा कोणाला ऑफिसमध्ये ताण आहे किंवा घरात काही वाद झालाय, अशा वेळी अहंकार, क्रोध बाजूला ठेवा हे सांगणं सोपं आहे, पण करणं खूप कठीण आहे.
अगदी अगदी योग्य मुद्दा मांडला आहे तुम्ही. धर्मशास्त्र इथे कोणताही अशक्य आदर्श ठेवत नाहीये. या भावना कायमच्या काढून टाका असं ते म्हणत नाही, तर त्या विधीच्या कालावधीपुरतं त्यांना बाजूला ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा असं सांगतं. अच्छा.
फक्त त्या वेळेपुरतं.
हो, ही एक प्रकारची मानसिक शिस्त आहे. पूजा किंवा अभिषेक ही केवळ देवाला प्रसन्न करण्याची क्रिया नाही, तर ती स्वतःच्या मनावर नियंत्रण मिळवण्याची एक कार्यशाळा आहे. जेव्हा तुम्ही संकल्प करून पूजेला बसता, तेव्हा तुम्ही स्वतःला एक प्रकारे सांगत असता की पुढचा अर्धा तास मी माझ्या चिंता, माझा राग, माझा अहंकार बाजूला ठेवत आहे. सुरुवातीला हे जमणार नाही, मनात विचार येतील, पण सरावाने त्या ठराविक वेळेपुरता का होईना मन शांत करण्याची सवय लागते.
म्हणजे शारीरिक शुद्धी ही फक्त सुरुवात आहे.
बरोबर, ती एक प्रतीक आहे. पण जर मनच नकारात्मक भावनांनी भरलेला असेल तर बाह्यशुद्धीला काहीच अर्थ राहत नाही. म्हणूनच स्रोत स्पष्टपणे सांगतो की अस्थिर किंवा अशांत मनाने केलेली पूजा फलदायी ठरत नाही. आणि इथे फलदायी याचा अर्थ केवळ इच्छापूर्ती असा नाही, तर त्या पूजेतून मिळणारी मानसिक शांती आणि समाधान असा आहे. तो विधीच त्या भावनांवर नियंत्रण मिळवण्याचा एक उपाय बनतो.
अच्छा, म्हणजे पूजेला बसण्याआधी संत असण्याची गरज नाही, तर ती प्रक्रियाच तुम्हाला शांत होण्यासाठी मदत करते. हा दृष्टिकोन खूप वेगळा आणि व्यावहारिक आहे. बरं, समजा आपलं वातावरण तयार आहे आणि मनही तयार करण्याचा आपण प्रयत्न करतोय, मग प्रत्यक्ष कृतीसाठी काय लागतं? इथेच या लेखनातला द्रव्यसंयोग किंवा वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचा भाग येतो आणि तो मला खूपच आकर्षक वाटला. पाणी, दूध, मध, तूप, फुलं, अक्षता या वस्तू शुद्ध असाव्यात हे ठीक आहे, पण प्रत्येक द्रव्याचा एक सांकेतिक अर्थ आहे हे खूप महत्वाचं वाटलं मला. जसं की पाणी शुद्धतेचं प्रतीक आहे आणि दूध सात्विकतेचं.
हो, आणि याकडे जर आपण केवळ वस्तू म्हणून न पाहता एक प्रकारची संज्ञानात्मक कवायत म्हणजे कॉग्निटिव्ह एक्सरसाइज म्हणून पाहिलं तर याचं महत्त्व अधिक स्पष्ट होतं.
संज्ञानात्मक कवायत.
हो, ही एक प्रतिकात्मक भाषा आहे. जेव्हा साधक देवाला पाणी अर्पण करतो तेव्हा तो केवळ पाणी वाहत नाहीये, तर तो स्वतःच्या मनाला एक सूचना देतोय की माझ्या मनातील विचारांची अशुद्धी दूर होऊन अशीच शुद्धता येऊ दे.
अच्छा.
दूध अर्पण करताना माझ्या वृत्तीत सात्विक गुणांची वाढ होऊ दे अशी भावना असते. मध अर्पण करताना माझ्या बोलण्यात आणि वागण्यात गोडवा येऊ दे अशी प्रार्थना असते.
ह्या वस्तू केवळ माध्यम आहेत. त्यामागे स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवण्याची तीव्र इच्छा आणि त्या इच्छेला एका कृतीतून पक्क करण्याची प्रक्रिया आहे.
म्हणूनच त्या वस्तू तुटलेल्या किंवा शिळ्या नसाव्यात, बरोबर?
अगदी, कारण ती आपल्या संपूर्ण आणि शुद्ध समर्पणाची भावना दर्शवते. जर तुम्ही स्वतःच्या विकासासाठी अर्पण करत असाल, तर तुम्ही त्यात कोणतीही उणीव ठेवणार नाही.
म्हणजे हे देवाला काहीतरी देण्यापेक्षा स्वतःला काहीतरी
स्वतःला काहीतरी आठवण करून देण्यासारखं आहे. अगदी.
हो, बरोबर. प्रत्येक वस्तू एका गुणाचं प्रतीक आहे आणि ते अर्पण करताना आपण तो गुण स्वतःमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय. हा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून टाकतो. आता यानंतर येतो तो या अल्गोरिदमचा मुख्य भाग, म्हणजे त्याची रचना. संकल्प, आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, अभिषेक अशी एक मोठी यादी आहे. हा क्रम इतका महत्वाचा का आहे? म्हणजे सरळ देवाला फूल वाहिलं आणि आरती केली तर नाही का चालणार?
या क्रमाकडे केवळ धार्मिक नियम म्हणून पाहू नका. ही एक विचारपूर्वक तयार केलेली मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे. जसं आजकाल आपण माइंडफुलनेस ॲप्स वापरतो, जे आपल्याला स्टेप बाय स्टेप शांत करतात, तसंच हे एक प्राचीन माइंडफुलनेस रुटीन आहे.
माइंडफुलनेस रुटीन, भारी आहे हे.
हो, तुम्ही बघा, संकल्प म्हणजे काय? Intention setting. मी हे का आणि कशासाठी करत आहे हे मनाशी पक्क करणं.
यामुळे मनाला एक दिशा मिळते.
बरोबर. मग आवाहन म्हणजे देवत्वाला किंवा आपल्यातीलच उच्च तत्वाला आमंत्रित करणे. हे फोकस साधण्यासारखं आहे. आपलं पूर्ण लक्ष त्या एका गोष्टीवर आणणं.
आणि मग ते आसन, पाद्य, अर्घ्य.
हो, या क्रिया म्हणजे एखाद्या आदरणीय पाहुण्याचं स्वागत करण्यासारखे आहेत. यामुळे मनात नम्रता आणि आदराची भावना निर्माण होते, जी अहंकाराला कमी करते. प्रत्येक टप्पा साधकाच्या मनाला हळूहळू लौकिक जगातून काढून एका उच्च आणि शांत अवस्थेकडे घेऊन जातो. अभिषेक हा त्या प्रक्रियेचा कळस आहे, जिथे कथार्सिस किंवा भावनिक शुद्धीचा अनुभव येतो.
म्हणूनच कोणताही टप्पा घाईघाईने करू नये असं म्हटलंय.
अगदी, कारण प्रक्रियेलाच महत्त्व आहे, केवळ शेवटच्या आरतीला नाही.
वा, हे स्पष्टीकरण अप्रतिम आहे. मी याकडे कधीच या दृष्टिकोनातून पाहिलं नव्हतं. ही केवळ करायच्या गोष्टींची यादी नाही, तर ती एका मानसिक अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत घेऊन जाणारी एक सुनियोजित पायवाट आहे. मग या प्रक्रियेची भाषा कोणती? म्हणजे या अल्गोरिदमचं कोडिंग लँग्वेज काय आहे? इथे मंत्रांचा भाग येतो. लेखनात म्हटलंय की मंत्रांचे उच्चार स्पष्ट हवेत, लयबद्ध हवेत. पण त्याचवेळी असंही म्हटलंय की शब्दांपेक्षा त्यामागील भावार्थ समजून घेणं अधिक महत्वाचं आहे.
इथे थोडा गोंधळ होतो. नक्की काय जास्त महत्वाचं आहे, स्पष्ट उच्चार की त्यामागची भावना? म्हणजे समजा एखाद्याला संस्कृत उच्चार जमत नसतील तर त्याने फक्त मनात अर्थाचा विचार करून पूजा केली तरी चालेल का? याने परंपरेचं महत्त्व कमी होत नाही का?
हा विरोधाभास नाहीये, तर हा प्राधान्यक्रम आहे. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण वेगवेगळ्या स्तरांवर. स्पष्ट उच्चार आणि लय हे मंत्राच्या ध्वनी कंपनांशी म्हणजे व्हायब्रेशनल ॲस्पेक्टशी संबंधित आहेत.
अच्छा.
विज्ञानानेही सिद्ध केलं आहे की विशिष्ट ध्वनी कंपनांचा आपल्या मेंदूवर आणि मानसिक स्थितीवर परिणाम होतो. योग्य उच्चाराने एक विशिष्ट ऊर्जा निर्माण होते आणि मनाला शिस्त लागते. हे गाडीच्या इंजिनला ट्यून करण्यासारखं आहे.
पण
पण जर गाडीत पेट्रोलच नसेल, म्हणजे भावनाच नसेल, तर ती ट्यून केलेली गाडी पुढे जाणार नाही. म्हणूनच स्रोत पुढे जाऊन सांगतो की मंत्रातील शक्ती ही उच्चारापेक्षा साधकाच्या भावनेत अधिक प्रकट होते.
म्हणजे तुम्ही काय बोलताय त्याचा अर्थ काय आहे आणि त्याबद्दल तुम्हाला आतून काय वाटतं, हे सर्वात महत्वाचं आहे.
हो, श्रद्धेशिवाय आणि एकाग्रतेशिवाय मंत्रसाधना अपूर्ण आहे असं जे म्हटलंय त्याचं कारण हेच आहे. खरा मंत्र मनात जपला जातो, केवळ ओठांनी नाही. त्यामुळे ज्यांना उच्चार जमत नाहीत त्यांनी अर्थावर लक्ष केंद्रित करणं अधिक श्रेयस्कर. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी उच्चार आणि भाव या दोन्हींचा संगम साधावा.
समजलं. म्हणजे मंत्र म्हणजे केवळ काहीतरी पाठ करून म्हणायची गोष्ट नाही, तर ती एक भावना आहे जी आपण त्या शब्दांमधून व्यक्त करतो. उच्चार हे त्या भावनेचं वाहन आहे, पण भावनाच नसेल तर वाहन रिकामं धावेल. खूपच छान स्पष्टीकरण. आता आपण या प्रक्रियेच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया. पूजा संपल्यानंतर समर्पण आणि समारोप. यात म्हटलं आहे की पूजेचा शेवट कृतज्ञता आणि समर्पण भावनेने करावा. मी हे केलं या भावनेऐवजी माझ्याकडून हे करून घेतलं गेलं अशी भावना असावी. जे काही मिळालं ते ईश्वर कृपेने मिळालं ही भावना ठेवावी. हा शेवटचा टप्पा इतका आवश्यक का आहे? काम झालं, पूजा झाली, आता झालं की?
कारण हा टप्पा त्या संपूर्ण पूजेला अहंकाराच्या विषापासून वाचवतो.
अच्छा.
तासभर केलेल्या साधनेनंतर जर मनात मी किती छान पूजा केली म्हणून मला चांगलं फळ मिळणार असा विचार आला, तर केलेल्या साधनेचा उद्देशच हरवला.
तर
बरोबर, आपण पुन्हा त्याच अहंकाराच्या चक्रात अडकतो जिथून बाहेर पडण्यासाठी ही सगळी प्रक्रिया होती. समर्पण म्हणजे कर्तेपणाचा त्याग. आपण आपलं काम श्रद्धेने आणि पूर्ण क्षमतेने केलं, आता त्याचं फळ काय द्यायचं ते त्या उच्च शक्तीच्या हाती आहे, ही भावना ठेवणं. यामुळे यशाने उन्मत्त व्हायला होत नाही आणि अपयशाने खचून जायला होत नाही.
स्थितप्रज्ञता.
अगदी. ज्याच्या दिशेने जाण्याचा हा एक मार्ग आहे. म्हणूनच स्रोत म्हणतो की विसर्जन किंवा समाप्तीविधी करताना मनात शांती व समाधान असणे हेच पूजेचे खरे फळ मानले जाते.
म्हणजे तुमची इच्छा पूर्ण झाली की नाही यापेक्षा तुम्हाला ती प्रक्रिया करून शांती मिळाली का, समाधान मिळालं का, हे जास्त महत्त्वाचं आहे.
हे खूपच सखोल आहे. म्हणजे पूजेचं खरं यश इच्छापूर्तीत नाही, तर त्या प्रक्रियेतून मिळणाऱ्या मानसिक समाधानात आणि समतोल साधण्यात आहे. तर आजच्या या चर्चेचा आपण आढावा घेतला तर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. आपण पूजेला केवळ काही नियमांचा संच म्हणून पाहायला सुरुवात केली होती. पण धर्मशास्त्रानुसार अभिषेक आणि पूजा हे केवळ विधी नाहीत, तर ती एक समग्र साधना आहे. ती स्वतःच्या मनाला आणि व्यक्तिमत्वाला घडवण्यासाठी तयार केलेली एक अत्यंत विचारपूर्वक बनवलेली प्रणाली आहे. यात योग्य वेळ आणि स्थळ निवडून मनाला प्राईम करण्यापासून, सात्विक वस्तूंच्या प्रतीकातून स्वतःला सकारात्मक सूचना देण्यापर्यंत आणि एका मानसशास्त्रीय क्रमाने मनाला एकाग्र करून शेवटी अहंकाराचा त्याग करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीचा समावेश आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येतात तेव्हा हे विधी केवळ देवपूजा न राहता आत्मविकासाचा एक प्रभावी मार्ग बनतात.
अगदी बरोबर. आणि या स्रोताचा अंतिम निष्कर्ष पुन्हा एकदा अधोरेखित करायचा झाल्यास, या संपूर्ण प्रक्रियेचा मुख्य भर बाह्यक्रियांपेक्षा अंतर्गत शुद्धतेवर आहे. शिस्त, श्रद्धा आणि सात्विकता यांच्या संगमातूनच हे विधी खऱ्या अर्थाने फलदायी ठरतात. हे एक स्वतःवर काम करण्याचं, स्वतःला घडवण्याचं साधन आहे, जे बाह्य प्रतीकांचा आधार घेतं. आजच्या चर्चेतून एक विचार पुढे येतो, जर पूजेसारख्या धार्मिक विधींचं मूळ उद्दिष्ट आत्मविकास आणि मानसिक शांती असेल, तर आपल्या दैनंदिन जीवनातील इतर कार्यांमध्ये, मग ते आपलं कार्यालयीन काम असो, घरगुती जबाबदारी असो किंवा आपले नातेसंबंध असोत, त्यात जर आपण हीच तत्त्वे वापरली, म्हणजे कामाची सुरुवात एका निश्चित हेतूने संकल्प करणे, पूर्ण लक्ष देऊन एकाग्रता ते काम करणे, नम्रतेने समर्पण ते हाताळणे आणि फलाची चिंता न करता प्रक्रियेचा आनंद घेणे, तर आपली ती दैनंदिन कार्य देखील पूजेप्रमाणेच परिणामकारक आणि समाधानकारक ठरू शकतील का?